ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्ते, जाणीव मराठी न्यूज संपादक RD Bhosale. आजच्या श्रावण मासी हर्ष मानसी चोहीकडे क्षणात येथे या उक्तीप्रमाणे आज वडाचे म्हसवे या गावी आम्ही आलेलो आहे. खरं तर वटपौर्णिमेचे औचित्य साधून या ठिकाणी जाणीव मराठी न्यूज याला सबस्क्रायबर करून आपण या ठिकाणच्या समोर दिसणारे जननी मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आता दर्शन घेऊन पुढील कार्यक्रम सुरू करत आहोत. हे वडाचे म्हसवे हे जागतिक पर्यटन स्थळ लाभलेलं आहे. जननी मातेच्या मंदिरातून आता आपण बाहेर चाललेलो आहोत. खरं तर म्हसवे या गावाला राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या हे गाव खूप असं सुंदर आहे. येथील लोकवस्ती 1800 ते 19च्या दरम्यान आहे. या ठिकाणी महिला प्रत्येक येणारा सण दरमहा साजरा करतात. इथं राजकीय पाठबळ, सामाजिक, शैक्षणिक, लेखक अशा पद्धतीचे या गावचे ग्रामस्थ महाराष्ट्राला बऱ्यापैकी लेखन समृद्धी असणारे म्हसवेकर हे लेखक याच गावचे. या ठिकाणचा वारसा शेती, राजकीयदृष्ट्या, शैक्षणिक कार्यामध्ये तालुका पातळीवर खूप आघाड्या घेतलेल्या आहेत. हे असताना या ठिकाणी शासनाचं दुर्लक्ष, या ठिकाणी 1882 साली ली वॉर्न या ब्रिटिशकालीन त्यावेळचे पर्यटनवादी होते, त्यांनी ह्या वृक्षाचा जागतिक दर्जा असलेलं हे 2 नंबरचं स्थळ, 1 नंबरचं कलकत्ता येथील बॉटॅनिक गार्डनमध्ये आहे, दुसऱ्या नंबरचं भारतातील हे वडाच्या म्हसव्या येथील हे झाड 5 एकरमध्ये विस्तीर्ण झालेलं हा वटवृक्ष उभा आहे. ह्याचं महत्त्व म्हणजे आज खरं तर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री या तालुक्याचे सुपुत्र आहेत. इथल्या ग्रामस्थांनी या ठिकाणी वडाचे म्हसवे या गावासाठी क दर्जा पर्यटन स्थळ व्हावं या हेतूने शासनाकडे प्रस्ताव दाखल केलेला आहे. येथील ग्रामपंचायतीमार्फत मुख्य रस्त्यापासून हे गाव 3 किलोमीटर आत असून या गावाची भौगोलिक परिस्थिती 5 किलोमीटर परिसरात विभागलेली आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या वस्ती, आळी, खालच्या आळी, वरच्या आळी अशा पद्धतीनं लोक वेगवेगळ्या ठिकाणी शेती व्यवसायानिमित्त राहतात. हे म्हसवे या ठिकाणी ग्रामपंचायतीनं अनेक वेळा STची मागणी केली. STची मागणी करूनही 4-2 दिवस या ठिकाणी ST चालवली. खूप विद्यार्थ्यांचे, कॉलेजला जाणारी मुले असतील, शाळेत शिकणारे, हायस्कूलला जाणारे मुले असतील, त्यांना जाण्या येण्याची खूप अडचण आहे. तर ST महामंडळाने या ठिकाणी खरं तर ST सुरू करणं गरजेचे असून या ठिकाणी आल्यानंतर गावाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी पार लागतो. त्या पाराजवळ मी आता ग्रामस्थांशी चर्चा करतोय. या संदर्भात पारावरच्या गप्पा आता संपतच चाललेल्या आहेत. खरं तर एक काळ असा होता की गावोगावी पार होते, त्या पारावर अनेक प्रकारच्या सुखदुःखाच्या घटना घडत होत्या. त्या ठिकाणचे हे ग्रामस्थ आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आज आपले हे आदर्श गाव म्हणून तालुक्याला ख्याती आहे. या गावात तुमचे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, भारतीय सेनेमध्ये अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी आहेत. म्हणजे सर्व गुण संपन्न असणारं हे म्हसवे, त्याला जागतिक दर्जा म्हणून वडाचे म्हसवे ही ब्रिटिशांनी नोंद केलेलं हे गाव आहे. तर आपण ज्या गावामध्ये तुमच्या इथं मला आता पाराची संस्कृती दिसली. आजही तुमच्यासारखे वयोवृद्ध लोक या ठिकाणी पारावर बसतात, पारावरच्या गप्पा होतात. तर या पारावरच्या गप्पा कशा प्रकारे तुमच्या अगोदरची पिढी कशी मारत होती या संदर्भात मला जरा तुम्ही मार्गदर्शन केलं तर बरं होईल.
अगोदरची पिढी म्हणजे यात्रेची यात्रा कमिटी असेल, गावाचं सार्वजनिक काम असेल, त्यावेळेला अशी पारावर बसूनच त्याचं नियोजन करायचे किंवा चर्चा करायची किंवा हा वसूल केला पाहिजे, हे केलं पाहिजे, तंटा असेल गावातला तोही मिटवण्याचा प्रयत्न पारावर बसूनच करायचे लोक.
अशा पद्धतीनं असायचं. पण आता बरंचसं काय झालं आहे की मुलं बाळ आता कोण पाराकडे थोडीशी मोबाईलमुळं नाही कोणी करत.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मोबाईलमुळं लोकांच्यातला संवाद संपलेला आहे.
कमी झाला, कमी झाला, कमी झाला, 100%.
या बाबतीत आता नवीन पिढीला तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता?
नवीन पिढी ऐकते काय? मग नवीन पिढी मोबाईलमध्येच बसती आहे, ते ऐकते काय?
म्हणजे यासाठी आपल्याला जनजागृती करणं गरजेचं आहे.
नवीन पिढी ऐकते का थोडंच आपलं? आता वयोवृद्ध माणसाचं कोण कोण नवीन पिढी ऐकते? स्वतःचं मूल ऐकत नाही आपल्याला, तर बाकी कोण ऐकायचं?
म्हणजे आपण संस्कार द्यायला कुठंतरी कमी पडतोय असं आपल्याला म्हणता येईल का?
आपण आपल्या मुलांना संस्कार देतोच की.
मग आता बाबा तर मला काय म्हणाले, नवी पिढी ऐकत नाही.
हो, नाहीच ऐकत आता नवीन. आज नवीन पिढी जर आज आपण जर बघायचं गेलो, नवीन पिढी आपण सांगितलं हे बाबा पूर्वी काय होतं होतं, हे गप बसतो, पुढं बोलत नव्हा,
ऐकत ऐकत
थांबत होते लोक.
ऐकायचा.
ऐकत ते.
पण आजकालची बोल तुम्ही कोण आम्हाला कशा सांगणार, अशी आजकालची
हां हां हां
पहिला जमाना असा होता थोडक्यात की चार माणसं जुनी तिथं देवळाकडे बसली तर संपूर्ण गाव त्यांच्या म्हणजे शब्दाला म्हणजे मान देत होतं.
हां बाबा बोला. म्हणजे
आता तसं राहिलेलं नाही. आता प्रत्येकजण मी स्वतःला शहाणा समजतो, त्यामुळं लोकांना उपदेश करायचे दिवस राहिलेले नाही.
पण वाचन संस्कृतीमध्ये ह्यात बरेच आता दादा आहेत, तुम्ही आहात, तुम्ही आहात. दैनिक ऐक्य म्हणून पेपर आपल्याकडं येत होता, त्यावेळच्या पारावरच्या गप्पा तुम्ही वाचल्यात का?
होय
आणि ती वाचन संस्कृती आत्ता पुढं चालू आहे का? कारण मी आता तुमच्या इथं पाहिलं, खूप मोठं वाचनालय आहे,
आहे.
वाचनालय आहे, बरोबर
खास इमारत आहे, त्या ठिकाणी वाचनालयामध्ये विद्यार्थी जातात का?
होय, म्हणजे वेळ मिळाला अशी मी विद्यार्थी म्हणा किंवा ग्रामस्थ जातात वाचनालयात, म्हणजे त्याचा लाभ घेतात.
म्हणजे आज सुद्धा तुमच्या गावामध्ये वाचन संस्कृती टिकून आहे.
वाचनालय चालू आहे
आहे.
आहे.
धन्यवाद. तुम्हाला विचारायचं झालं तर तुमच्या काळात पत्र यायची, त्या पत्रांवरनं खेळ सुद्धा चालायचं. आईचं पत्र हरवलं तेच मला सापडलं. आत्ता तुम्हाला शेवटचं पत्र कोणाचं आलं होतं काय आठवतंय का? तुमच्या इथं पोस्ट ऑफिस आहे,
हो.
पोस्ट ऑफिसचा वापर आता त्यावेळेला तुम्हाला शेवटचं पत्र कधी आलं होतं? तुम्हाला कधी आलं होतं बाबा?
आता पत्र येतात, शासकीय पत्रच फक्त येतात, बाकी पाहुण्या रावळ्याची पत्र यायची बंद झाली या मोबाईलमुळं.
हां,
शासकीय पत्रव्यवहार आजही चालू आहे.
आणि तो चांगल्या प्रकारे चालू आहे.
शासकीय पत्रव्यवहार आजही चालू आहे.
बाकीचा म्हणजे सगळे व्यवहार पोस्टाचे आहेत, चांगल्या प्रकारे चालू आहे.
येतच नाही ना, पहिले पोस्टाचे पत्र बित्र काही येतच नाहीत ना, सगळे मोबाईलवरती.
पण आता सध्याच्या या मोबाईलच्या युगामुळं
आता मग
तुम्हाला तुमच्या मुलीचा मी सुखरूप असल्याचं पत्र कधी आलं होतं?
नाही आता
फोन
तुम्हाला आठवतंय का ते पत्र शेवटी कधी आलं होतं?
नाही, सकाळी संध्याकाळी फोन बघतो,
वा, आता फोन म्हणजे मोबाईलचाच वापर आता
<laughs>
जास्ती आहे.
मोबाईलचा वापर
तुम्ही करता का वापर?
आम्ही सुद्धा मोबाईलचा वापर.
पर्याय करावा लागतो.
किती वेळ वापर करता?
आता आम्ही काय करतो बाबा, कुठली काय काय गोष्ट सांगायची असली मुलगीला तर ती माझ्या मग मुलीला फोन करतो, मुलाला फोन करतो.
हां,
आता पत्र राहिलेच नाही.
मोबाईलचे दुष्परिणाम तुम्हाला माहीत आहेत का?
दुष्परिणाम भरपूर आहे, पण आता काय जरी आम्ही जरी अगदी 60 वर्ष जरी झालो, दुष्परिणाम आहेत, 100% आहेत.
हां,
आता एकटा माणूस बसला विरगुळा म्हणून खुलतोयच. ॲक्च्युली आता 500 GB net संपत नाही, नेट तर संपतच नाही आमच्यासारख्याला, 10 मिनिटाच्या पुढं बघूच शकत नाही. मोबाईल हे चांगलं नाही तिथपर्यंत अगदी योग्यच आहे, पण आता कसं वापरायचं वेगळा प्रश्न. पण त्याला काय केलं पाहिजे माहिती आहे का? आता आमच्या ज्येष्ठ नागरिकांचं असं मत आहे की नेट नाही पाहिजे, फक्त बोलायचा बॅलन्स पाहिजे. पण बोलायचा बॅलन्स नुसता मिळतच नाही, त्याबरोबर नेटचा मारावाच लागतो. या खरा बॅलन्स पाहिजे, फक्त बोलण्याचा जर म्हणले का नाही तर आजच्या जगात मला वाटते 50% लोक फक्त बोलण्याचाच बॅलन्स मारतील, नेटचा बॅलन्सची काही गरजच नाही.
नेटमुळं आयुष्यमान कमी होतं असं तुम्हाला वाटतंय?
सर्वावर त्रास आहे, डोळ्यावर त्रास आहे, सर्वावर त्रास आहे त्याचा.
आणि सर्वात जास्त त्याचा परिणाम लहान नवीन पिढीवरती जास्त होतो आहे.
अहो आता माझी नात आहे 2 वर्षाची नाही, ते मोबाईल बघितल्याशिवाय मी दूध पेत नाही ना, काही खेळत नाही, पहिला मोबाईल पाहिजे.
अहो नातवंड आहे ना आमची ना, नातवंड आता मोबाईल दिल्याशिवाय जेवत नाहीत.
तेच की लहान पिढीवरती परिणाम,
म्हणजे अशा अवस्था झाली.
लहान पिढीवरती त्याचा दुष्परिणाम भरपूर होतो.
गरजेचे आहे, परंतु आता कसं झालं, एक घरटी गाडी झाली हो, घरटी कमीत कमी गाडी झाली आहे आणि बऱ्यापैकी लोक सिंगल जातात, लोकांना खाली घेऊन जातात. म्हणजे तसं ग्रामीणला अजून लोकांकडे तेवढं सौजन्य आहे, माणुसकी आहे.
माणूस काय.
आणि ST सुद्धा चालू आहे आता, म्हणजे मुलांच्या सुट्टीमुळे बंद होती, पण ती आता 22 तारखेपासून चालू होणार आहे.
सकाळी 7ला येते मुलांच्या शाळेसाठी, नाही ते शाळेसाठीच आहे.
हां, चालेल.
त्यात काय मग जे 4-2 ज्येष्ठ नागरिक ज्याच्याकडे काय नाही ते जाऊ येऊ शकतात, नाही तर मस्त वाटेवर मग चालतच. तुमचं गाव कुठलं?
मी सौ शैला प्रमोद सोनवणे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत म्हसवे. पंचायतीने माहे ऑगस्ट 2023मध्ये परिवहन मंडळाला विनंती केल्याप्रमाणे ST bus सेवा पाचवडपासून ते कुडाळपर्यंत सुरू व्हावी यासाठी विनंती केलेली होती. त्याप्रमाणे ऑगस्टमध्ये ST bus सेवा सुरू झालेली होती, परंतु त्याच्यानंतर एक 2-3 दिवसानंतर पुन्हा ST bus सेवा बंद झाली. त्यामुळे गावाच्या लोकसंख्येच्या मानाने जे वयोवृद्ध लोक आहेत, दररोज पाचवडला किंवा कुडाळला जाई करणारे, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, अंदाजे 25-30 विद्यार्थी असतील. या विद्यार्थ्यांचे सकाळी आणि कॉलेज शाळा सुटल्यानंतर येतानाची खूप गैरसोय होत आहे. तरी आम्ही विनंती करतो की ST bus सेवा त्वरित सुरू व्हावी.
सातारा जिल्ह्यातील जगविख्यात असे वडाचे म्हसवे या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणची दयनीय अवस्था पाहता हे लावलेला फॉरेस्ट वन विभागाने बोर्ड या ठिकाणी कंपाऊंड व्यवस्थित नाही आहे, या ठिकाणी कचरा पडलेला आहे, या ठिकाणी दलदल माजलेली आहे, आत तर जाताच येत नाही. अशा ठिकाणी ग्रामस्थ, वन समिती व वन विभाग यांचं अतिशय दुर्लक्ष आहे. आज वडाचे म्हसवे म्हणून जागतिक लेवलला या वृक्षाची नोंद आहे, वडाच्या झाडाची. या ठिकाणी पाहिलं तर गेले अनेक वर्ष अनेक प्रकारे या इथं प्रसिद्धी देऊन सुद्धा शासनाच्या अनागोंदी कारभारामुळं या ठिकाणी ही अशी दयनीय अवस्था झालेली आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जावली महाबळेश्वर पर्यटन केंद्र व्हावं या दृष्टीतून खूप प्रयत्न चालू आहे. परंतु आजही जावलीचे सुपुत्र असलेले माननीय एकनाथजी शिंदे यांचं या वडाच्या म्हसवे या गावाकडे दुर्लक्ष आहे की बहुंना या तालुक्यातील लोकप्रतिनिधी हा विषय मुख्यमंत्र्यांपर्यंत मांडायला कमी पडतात. या ठिकाणी भरीव अशी शासकीय मदत मिळावी अशी इथल्या ग्रामस्थांची त्यांनी केलेली मागणी आहे. या ठिकाणी आपण आत्ता ह्या वडाच्या मसव्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरून आत्ता आपण आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याच्या रस्ता बघितलं तर या ठिकाणी दलदल आहे पूर्ण. असं असताना हे जीर्ण झालेले वृक्ष, आत उगवलेलं गवत, यामुळे इथे विंचू, साप अशा सरपटणाऱ्या प्राण्यांचा खूप मोठा त्रास होऊ शकतो. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या वडाखाली कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे. ही केलेली स्वच्छता ही आजच्या वटपौर्णिमेसाठी थोडीफार कुठंतरी केलेली आहे. पुढे जर तुम्ही बघाल तर हा विस्तीर्ण झालेला परिसर आज तुम्हाला हे दिसत असेल. ह्या ज्या पारंब्या आल्यात ह्या पारंब्यातून ह्या ज्या वेळेला जमिनीला पोचतील त्यावेळेला इथं एक वृक्ष तयार होईल. ह्या वृक्षापासून ह्या परिसरात जे दिसणारे एकच झाड होतं त्याच्या ह्या पारंब्यामुळे या ठिकाणी अनेक एकरमध्ये पसरलेला हा वटवृक्ष हा जगातील सर्वश्रेष्ठ वटवृक्ष आहे. याची दखल केंद्राने नव्हे, राज्याने नव्हे, आज अखेर कोणीच घेतली नाही. तर ही दखल घेण्यासाठी राज्य शासनावर केंद्र शासनाने या ठिकाणी भरीव अशी आर्थिक तरतूद करून या ठिकाणी हे जे जतन करण्यात येणारं झाड आहे त्याच्यासाठी भरीव मदत करावी, नाहीतर हे झाड लोप पावण्याच्या अवस्थेत आहे.
खेड्यापाड्यात जाऊन चेतना जागृतीचं काम करणारे संजय घोरपडे आणि काही वेगळी माहिती त्यांच्यापर्यंत आहे, तर ते आपल्याला सांगतील वडाच्या झाडाविषयी. म्हणून बोलतो.
या ठिकाणी आपण आता मध्यंतर हा जन्नीदेवी मातेचं मंदिर या ठिकाणी आहे. हे मोडलेलं मंदिर, पण या ठिकाणी सुद्धा दुर्लक्ष आहे. या ठिकाणी तुम्ही पाहतच असाल की मंदिरामध्ये पारंब्या खाली आलेल्या आहेत आणि त्याचाच परत वृक्ष झालेला आहे. अशा ठिकाणी या ठिकाणचं मूळ झाड हे आपल्याला कुठेही सांगता येणार नाही की या ठिकाणी हे मूळ झाड आहे म्हणून, कारण ज्या पसरणाऱ्या पारंब्या आहेत त्या पारंब्यातूनच अनेक झाडं या ठिकाणी आलेली आहेत. त्याच्यावर वेली, जंगली वेली चढलेल्या आहेत. या ठिकाणी ही आपण दलदल पाहतच असाल, हे गवत इथं जे पर्यटनासाठी योग्य असं या ठिकाणी गार्डन व्हावं, या ठिकाणी लोक यावीत, परिसरातून यावीत, जिल्ह्यातून यावीत आणि महाराष्ट्रातून येणारे पर्यटक आहेत ते जवळच हे हायवेपासून एक 5-6 किलोमीटर असलेल्या या वडाचे म्हसवे या गावात या ठिकाणी खरंच पर्यटन होण्याच्या दृष्टीनं आणि जगानं दखल घेतलेला हा वटवृक्ष आज वटपौर्णिमेनिमित्त तरी संकल्प करतो की शासनानं भरीव मदत करावी. वडाचे म्हसवे या ठिकाणी एक असं व्यक्तिमत्व आहे की लहान मुलांची चेतना जागृती, मोठ्या लोकांची चेतना जागृती, त्या पद्धतीनं जमिनीची चेतना जागृती करणारे व वटवृक्षाविषयी थोडक्यात माहिती देणारे संजय घोरपडे या ठिकाणी.
नमस्कार, मी संजय घोरपडे. एक अशी अनमोल अशी माहिती जस्ट आता अभ्यासातनं माझ्या समोर आलेली आहे. म्हणजे माझ्यासाठी ती माहिती नवीन आहे, पण लोकजागृती करणं गरजेचं आहे. वडाच्या झाडाचं काय महत्त्व आहे हे ऋषी कृषी तंत्र, देशपांडे कृषी तंत्र ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. वडाच्या झाडाखालची माती अंगारा म्हणून शेतीसाठी वापरली जाते. एका एकरासाठी 5 एकर माती जर टाकली तर पुनर्जीवन मिळतं जमिनीला किंवा जमीन जिवंत केल्यासाठी त्या जीवाश्मांची संख्या वाढते आणि त्याच्यामुळे विक्रमी पिकाचं उत्पादन घेणं शक्य होतं. तर हे असं नैसर्गिक स्रोत आहे, एक खता मातीचा नैसर्गिक स्रोत आहे. वेगवेगळे पक्षी बसतात इथं, हे फळं खातात इथं, खाली पडतात. तर ह्याच्यामध्ये वॉर्म्स आणि गांडूळ तयार करण्याची जमीन सीमित क्षमता ह्या मातीमध्ये आहे. तर असं हे निसर्गरम्य परिसरातलं हे झाड किंवा निसर्गानं समृद्ध असलेली ही जागा आहे. तर हे मला वाटते 5 एकर परिसरामध्ये ही जागा आहे. एवढ्यात आसपासच्या 2-4 गावातली ह्या पंचक्रोशाची जमीन सुपीक करण्याची किंवा जिवंत करण्याची ताकद ह्या मातीमध्ये आहे. इतकं ह्या मातीचं महत्त्व आहे. तर ह्याचं खरंच पुन्हा हे झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. आणि इथं आल्यानंतर बघितलं तर ही दुरावस्था बघितल्यानंतर फार मनाला वाईट वाटतं. आणि इथं बघा कचरा पडलेला आहे, प्लास्टिक आहे, बाटल्या पडलेल्या आहेत, असं इथं होता कामा नये. तर कृपा करून ह्याची दक्षता घ्यावी. आणि ही अजरामर जागा आहे. हे जसं माणसाला जसं देवस्थानात गेल्यानंतर जसं एक नवीन ऊर्जा मिळते ना, तशीच जमिनीला ऊर्जा देण्याची क्षमता या 5 एकरच्या जागेमध्ये आहे. इथली माती कृपा करून शेतकऱ्यांनी इथली माती 5-5 किलो माती 1 एकरासाठी वापरायची, अंगारा म्हणून सर्व पसरा टाकायच्या उन्हाळ्यामध्ये. त्याच्यामुळं जमिनीमध्ये गांडूळ तयार होण्याची क्षमता वाढते आणि जमीन जिवंत होते. ही एक माहिती खास करून ह्या जागेवर आल्यानंतर मला सुचली आणि मी स्वयंप्रेरणा मी म्हणलं मला थोडंसं बोलायचं आणि मी सांगितले तुम्हाला. धन्यवाद.
आपण सर हे पाहत असाल, या ठिकाणच्या ज्या जुन्या पारंब्यासारखं जो वृक्ष झालेला आहे त्या पारंब्यांचं आता एवढं मोठं खोड झालेलं आहे. आता समोर दिसणाऱ्या ह्या पारंब्या आहेत परिसरात, की त्या नुकत्याच कुठंतरी कळीमध्ये आहेत. ह्या कळीमधल्या ज्या पारंब्या आहेत, ह्या पारंब्याचाच तुम्हाला सांगतो खाली या ठिकाणी जमिनीत पोचल्यानंतर इथं या ठिकाणी आता फक्त हे 1 फुटावर राहिलेलं आहे. एक पुढच्याच महिन्यात याला जमिनीचा सोर्स मिळाला की तुम्हाला सांगतो ह्याला खऱ्या अर्थानं ते जीव घेणार.
हां, बरोबर.
आणि अशा पद्धतीनं जे हे या पद्धतीच्या ज्या आता हे होत चाललेल्या पारंब्या आहेत, असेच या पद्धतीने ह्या परिसरात दिसलेल्या पारंब्यांचे हे एकमेकाला एकमेकाला जोडून हे 5 एकरमध्ये हे वृक्षारोपण या ठिकाणी आपणास दिसत आहे.
ह्या पारंब्या, हे जे लव दिसतात ह्या पारंब्या थोड्या दिवसात आता ह्या जमिनीला टेकतील. याचा आयुर्वेदात असं महत्त्व आहे बरं का, की केस गळती वगैरे असतील, केसांची वाढ वगैरे असते ना, त्यासाठी ह्या वडाच्या झाडाच्या ह्या ज्या ह्या मुळे आहेत ह्या पारंब्याच्या, हे असे तुकडे तुकडे त्याचे आपल्या नारळाचं तेल असतं, खोबरेल तेलामध्ये ते घालून आटवायचं असतं आणि त्याच्यानंतर ते केसाला लावलं तर केस छान वाढतात आणि असं त्याचं महत्त्व आहे आयुर्वेदामध्ये. मग शारीरिक प्रकृतीसाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे, असं आयुर्वेदामध्ये ह्याचं महत्त्व आहे. आणि अजून बऱ्याचशा गोष्टीमध्ये शारीरिक ह्याच्यामध्ये हे वडाचं हे वापरलं जातं. तर दुसरं गोष्ट असं आहे की निपुत्रिक म्हणजे नपुंसक म्हणजे काय म्हणतात, ज्यांना प्रजनन क्षमता, ज्यांना मुलं होत नाहीत अशा लोकांसाठी सुद्धा ह्या पारंब्यांचा रस त्यांना प्यायला देतात. कारण पुनरुज्जीवन करण्याची क्षमता वडामध्ये सर्वात जास्त आहे ह्या पृथ्वी तलावर. मग हे वडाच्या पारंब्याचं जर सेवन केलं, रसाचं जर सेवन केलं त्या त्या पती पत्नीने, तर त्यांना मुलं होतात. अशी एक आयुर्वेदामध्ये ह्याचं खूप महत्त्व आहे. तर ह्याचं जतन करणं खूप आवश्यक आहे.